नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघाची सत्ता राखण्यासाठी महाविकास आघाडीची कसरत होणार सुरू, तर महायुतीची नव्या डावाला या ठिकाणी सुरुवात. तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समिती मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग राबविण्याच्या दृष्टीने शेतकरी कामगार पक्षासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी हालचालींना मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. तर भारतीय जनता पार्टीला मतदारसंघावर कमल फुलविण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. वावंजे गणात वावंजे, नितळस, खेरणे खुर्द, काणकोली, वलप, पाले, पालेबुद्रुक, तर चिंध्रण गणात शिरवली, मोरवे, खैरवाडी, खानाव, चिंध्रण, वाकडी, हरिग्राम, उमरोली या ग्रामपंचायतींचा समावेश असून विधानसभा जनगणनेनुसार वावंजे गणात 16,235 मतदार, तर चिंध्रण गणात 15,047, तर वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी 31,212 मतदार या गटात असल्याने मतदार राजाची महत्वाची भूमिका या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. बॅरिस्टर AR Antole साहेब यांच्या अगदी जवळचे विश्वासू नाथा म्हात्रे, GR Patil हे आजही काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन पक्ष महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी बजावताना दिसत आहेत. अनेक वर्ष पनवेल पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा खांद्यावर घेऊन पनवेल पंचायत समितीचा कारभार ताब्यात ठेवणारे काशीनाथ पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे योगेश पाटील, संदीप तांडे, नाथा आगलावे, राम पाटील, बाळाराम गोंधळी, मोहन कडू, काँग्रेसचे हेमराज म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाचे DK Mhatre, शिवसेनेचे शिंदे गटाचे परेश पाटील, भारतीय जनता पार्टीचे एकनाथ देशेकर, नरेश पाटील अशा दिग्गज ज्येष्ठ नेत्यांचा हा मतदारसंघ या निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी हे नेते उतरणार असून निकाल जर चुकीचा लागला तर या नेत्यांचं राजकीय भवितव्य संपल्याचं जमा होईल. लढाईत जिंकणं हरणं असतंच, पण इथे प्रश्न स्वतःच्या हाताने घडविलेल्या मतदारसंघात निवडणूक प्रतिष्ठेची बनविण्याचा आहे. त्यापैकी कोणत्या नेत्यांना आपला बोजा बिस्तारा बांधून कायमचे घरी बसावे लागेल असे वाटणार नसेल तर महायुती आणि महाविकास आघाडी समोरासमोर उतरणार असली तरी आपला गड कायम राखण्यासाठी महाविकास आघाडीला मोठी कसरत या ठिकाणी करावी लागणार आहे. म्हणून असून भारतीय जनता पार्टीने मात्र आता या नव्या डावाला या मतदारसंघामध्ये सुरुवात केलेली आहे. 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीने एक हाती सत्ता खेचून आणली होती. या गटात अनुसूचित जमातीची लोकसंख्या 6279 असल्याने मागील निवडणुकीत अनुसूचित जमातीचे आरक्षण पडल्याने शेतकरी कामगार पक्षाकडून योगिता पारधी आणि भारतीय जनता पार्टीकडून सविता कातकरी यांची लढत या ठिकाणी पाहायला मिळाली होती. या लढतीत पारधी यांना 9325 तर सविता कातकरी यांना 5119 मतदान झाले होते. म्हणजे 4206 मतांनी भारतीय जनता पार्टीच्या सविता कातकरी यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. तर आता या गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव असल्याने इच्छुकांची मोठी गर्दी झाली असली तरी मात्र अद्याप कोणाचेही नाव पुढे आले नाही.
वावंजे गणात शेतकरी कामगार पक्षाकडून काशीनाथ पाटील यांना 4400 मतदार तर प्रकाश खैरे यांना भारतीय जनता पार्टीकडून यांना 2757 मतदान झाले होते. म्हणजेच 1643 मतांची मुसंडी मारून शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या पंचायत समितीवर फडकला होता. आता या गणात सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाले असून अनेकांनी मात्र सुटकेचा श्वास जरी सोडला असला तरी इच्छुकांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. चिंध्रण गणात शेतकरी कामगार पक्षातून वृषाली देशेकर या निवडणुकीत उतरल्या असता त्यांना 4992 मतदान झाले होते, तर भारतीय जनता पार्टीकडून कमला देशेकर यांना 4576 मतदान झाले होते. म्हणजे 416 मतांनी कमला देशेकर यांना पराभवाला सामोरे जावे लागले. आता या गणात अनुसूचित जमातीचे हे आरक्षण असल्याने दोन्ही उमेदवारांच्या पदरी निराशा झालेली या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वावंजे जिल्हा परिषद गटात आजही महाविकास आघाडीचा झेंडा फडकताना दिसला असला तरी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेकांनी मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याने तर आणखी नवीन डाव या ठिकाणी छुप्या पद्धतीने खेळायला भारतीय जनता पार्टीने सुरुवात केली असली तरी हा डाव मोडून काढण्यासाठी महाविकास आघाडी कसे प्रयत्न करणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिले. या आमच्या या Vedh Vikasacha चॅनलवर रोज नवनवीन राजकीय विश्लेषण किंवा नवनवीन बातम्या या ठिकाणी येत असतात. आपण जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.